CREDAI M C H I Thane आयोजित रिडेव्हलपमेंट एक्स्पो दिनांक आठ आणि नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रेमंड ट्रेड शो हॉल येथे ठाणे शहरातील पहिला रिडेव्हलपमेंट एक्स्पोमध्ये सहभागी व्हा. रिडेव्हलपमेंटमधील कायदेशीर बाबी समजून घ्या. या क्षेत्रातील तज्ज्ञांना प्रत्यक्ष भेटण्याची सुवर्ण संधी. अनेक विकासकांचा सहभाग. क्रेडाई M C H I Thane आयोजित रिडेव्हलपमेंट एक्स्पो दिनांक आठ आणि नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रेमंड ट्रेड शो हॉल येथे नक्की सहभागी व्हा. नमस्कार. गेल्या काही वर्षांमध्ये ठाणे शहरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये रिडेव्हलपमेंटचं वारं वाहू लागलं आणि या शहरामध्ये आता एक प्रकारे अ, जमिनी उरल्या नाहीत आणि त्याच्यामुळे ज्या जुन्या झालेल्या इमारती आहेत, ज्या जीर्ण इमारती आहेत, त्या इमारतींमधले रहिवासी अक्षरशः आपला जीव मुठीत धरून अ, राहत असतात. विशेषतः पावसाळा आला की आपण अनेकदा बघत असतो, इमारती खचल्या, इमारती पडल्या आणि मग अशा वेळेस एम सी एच आय अर्थात महाराष्ट्र चेंबर ऑफ हाऊसिंग युनिट या संस्थेच्या वतीने ठाणे शहरामध्ये एक रिडेव्हलपमेंट एक्स्पो आयोजित करण्यात आलेला आहे आणि आता आपल्याबरोबर या एक्स्पोची माहिती देण्यासाठी श्री फैज विरानी आणि जे मुंब्रा आणि कौसा परिसराचे प्रमुख आहेत, तिकडचे चेअरमन आहेत, तिकडच्या डेव्हलपमेंट कमिटीचे चेअरमन आहेत, ते मिस्टर खान देखील आता आपल्याबरोबर आहेत.
नमस्कार.
सर, मला सांगा की you can talk Hindi, English, no problem.
हो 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 हो.
त्याप्रमाणे मी पण प्रश्न विचारेन, तुम्ही कम्फर्टेबल असाल त्याप्रमाणे आपण विचारूया. मला सांगा, एक्झॅक्टली हा रिडेव्हलपमेंटचा प्रॉब्लेम किती मोठा आहे, कशा पद्धतीने लोकांना हा प्रॉब्लेम भेडसावतोय?
हा जो रिडेव्हलपमेंटचा प्रश्न जो आहे तो खूप दिवसा आणि खूप वर्षापासून चालू आहे.
हम्म.
त्यामुळे आता जे आमचे सदर सध्या जे प्रेसिडेंट आहेत सचिन मिराणीजी, त्यांनी त्यांना असं वाटलं का आपण एक मोठ्या प्रमाणात हा अ, राबावा प्रोग्राम. खूप काही प्रश्न असतात सोसायटीच्या मनात, कुठल्या डेव्हलपरला द्यायचे, काय काय प्रोसिजर, अशा कित्येक वेळेस सोसायटीचे डीम कन्व्हेन्स असतात. मग महाराष्ट्र सरकारने त्याचीही योजना राबवलेली आहे का डीम कन्व्हेन्स कसं घ्यायचं, किंवा त्यांचे अ, जमिनीच्या कागदावर त्यांची नावच नाही आहे. तर हे मल्टिपल क्वेश्चन्स आणि always a big question mark for the managing committee का आपण पुढे कसं जायचं. आपला जीव मुठीत, जसं साहेबांनी सांगितलं का आपण जीव मुठीत घेऊन आपण राहतोय, बिल्डिंग कधी पडणार, सी वन मध्ये आहे, काय आहे, तर ते सर्व To solve and to answer all those questions, this event has been organized, and it's a two day event and everyone should take maximum advantage.
Exactly. आठ आणि नऊ तारखेला ठाणे शहरातील रेमंडचं जे ट्रेड हॉल आहे त्या ठिकाणी या शोचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि तुम्हाला अनेक मोठमोठे बिल्डर्स त्या ठिकाणी भेटतील. रिडेव्हलपमेंटच्या क्षेत्रात ज्यांनी पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष काम केलेले आहेत अशी मंडळी या ठिकाणी भेटतील. या ठिकाणी तुम्हाला कायदेशीर सल्ला भेटेल, त्याचप्रमाणे आर्किटेक्ट्स असतील जे तुम्हाला मार्गदर्शन करू शकतील. या संदर्भात मिस्टर खान आहेत. सर, तुमच्याकडे तर अ, इमारतींचा हा प्रश्न आ वासून उभा आहे, तो प्रचंड मोठा प्रश्न झालेला आहे.
मो प्रचंड मोठा आहे,
मुंब्रा आणि कौसामधला हा प्रश्न किती मोठा आहे, काय सांगाल?
खूप मोठा आहे सर.
हम्म.
मुंब्रा कौसामध्ये अ, जी जागा आहे ती खाली रिकामी जागा अर्धी उरलेली आहे, म्हणजे very limited space to develop.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर.
आणि जे एक्झिस्टिंग युजर्स आहेत ते पहिला कॉर्पोरेशन आला त्यापासून आतापर्यंत जी पीमध्ये खूप लोकांनी खूप बांधलं आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
त्याचे life span fifteen years to twenty years असते.
करेक्ट.
तर majority of the buildings in some time will become dangerous and non habitable.
हम्म. बरोबर.
So uh, in that quest, it becomes very important for the residents to look for alternatives for their future. Now, uh, M C H I has come up with this exhibition with this particular thing in mind, that uh, if you want to do something good for the society, for your people, you don't know what to do, where to go, what kind of information you need to, you know, process it, redevelop it. Uh, M C H I will serve in this exhibition a platform where we are getting all walks of professionals. We are getting legal, uh, knowledge and information to guide you. We are giving you architects to guide you on how you can go about further. So instead of, you know, getting fleeced by, uh, somebody who doesn't have knowledge, doesn't have experience, and then the society mistakenly goes and does agreement and then the problem becomes major. They can go back, they can approach this exhibition, learn the whole process, go through a proper tender and give it to the most appropriate and right buyer. So this event will serve as a very good platform for all those people who are keen that their redevelopment happens by the best person in the best possible way.
Exactly sir, I go to Hindi क्योंकि तुम्ही दोघंही मला कम्फर्टेबल वाटत नाही मराठी बरोबर. पण मला एक सांगा की काय कशा प्रकारचा ये ये जो पुरा अ, प्रश्न आहे हा हा किती अकराळ विक्राळ आहे, किती मोठा प्रश्न आहे? कारण या रिडेव्हलपमेंटसाठी ज्यावेळेस अ, इमारत येते तोपर्यंत ती पस्तीस चाळीस वर्षाची झालेली असते. तिच्यामध्ये राहणारी माणसं सुद्धा बऱ्यापैकी एजड झालेले असतात. त्यांच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न असतात.
Yes.
साधारणपणे कुठले एफ ए क्यूज घेऊन लोक तुमच्याकडे येतात?
नॉर्मली जे लोक आमच्याकडे येतात त्यांना सर्वात प्रथम असं वाटतं का ही बिल्डिंग होणार आहे का, कम्प्लीट होणार का, याला महानगरपालिकेचा आम्हाला लिगल परमिशन मिळणार का?
एक्झॅक्टली, बरोबर. हम्म.
तर त्या कारणाने आम्ही म्हणजे माननीय जे कमिशनर आहेत ठाणे महानगरपालिका, त्यांनीही आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे या इव्हेंटसाठी.
हम्म. हम्म.
त्यांची लोक पण येणार आहे to display all the necessary paperwork किंवा परमिशन जे काही लागतात, एक बिल्डिंग स्टार्ट होईपासून ओ सीपर्यंत जे काही लागणार आहे.
बरं. हम्म. हम्म. हम्म.
आणि T M C is fully cooperating for the event. Even माननीय जे कलेक्टर साहेब आहेत त्यांची लोकही येणार आहेत.
हम्म.
In fact, he has written a very wonderful book on redevelopment.
हम्म. हम्म.
We have a आमच्याकडे एक प्रकाशन पण होणार आहे रिडेव्हलपमेंटच्या पुस्तकीचा बाय मिस्टर प्रतीक पाटील.
Exactly, बरोबर. हम्म. बरोबर. हम्म.
तर खूप काय आहे आणि it's a knowl it's a place where they can take the knowledge. कुठलाही दबाव नाही आहे का तुम्हाला हा बिल्डर चूज करायचा का तो बिल्डर.
हम्म.
फक्त नॉलेज घ्या. In case if there is a requirement, if the building is old, because Thane city, मी माझा जन्म ठाण्याला झालेला आहे, माझं शिक्षणही ठाण्याला झालं, तर those building are old and they need a redevelopment.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर.
It's time for redevelopment and it has to be done in a proper manner where it reaches a conclusion.
correct. बरोबर.
म्हणजे सँक्शन ते ओ सी हा जो प्रवास आहे तो व्हायला पाहिजे and they should get the maximum.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे आज माझ्याही बिल्डिंगचा जेव्हा आम्ही रिडेव्हलपमेंट करत होतो तर सर्वांची म्हणजे ऑल कमिटी मेंबर्स किंवा मेंबर्सची इच्छा एकच होती का what is the maximum we can get, तीस पर्सेंट जास्त मिळणार, पस्तीस टक्के जास्त मिळणार.
बरोबर. हम्म.
तर ती for all those questions this two days is there for everyone, they can take advantage.
हम्म. Sir, M C H I सारखा प्लॅटफॉर्म आहे, म्हणजे M C H I, I am associated with M C H I from last more than twenty five years. अगदी मुकेश चावला साहेबांपासून मी एम सी एच I बघितलेलं आहे.
हमारे फाउंडर ही है, फाउंडर ही है मुकेश चावला जी की.
ठाणे, एक्झॅक्टली. आणि म्हणजे ठाण्यामध्ये एम सी एच I म्हणजे एक प्रकारची क्रेडिबिलिटी आहे. तर ह्या एम सी एच आयच्या प्लॅटफॉर्मवरनं हा एक्सपो होतो आहे, याचा कशा पद्धतीने लोकांना फायदा होईल?
I think Faiyaz भाई ने एक्सप्लेन किया ही है कि रीडेवलपमेंट में जो भी लोग आते हैं उनको बेसिकली नॉलेज कम होती है, because इन्होंने कहा कि ज़्यादातर ऑक्यूपेंट ओल्ड एज वाले हैं, तो उनको ये पता नहीं होता है कि भाई हमारी बिल्डिंग रीडेवलपमेंट हो सकती है क्या, पहले क्वेश्चन.
हम्म. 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 बरोबर. हम्म. हम्म.
सेकंड ये कि अगर रीडेवलपमेंट होगी तो उसके लिए क्या क्या फॉर्मेलिटीज़ करने की ज़रूरत है और वो फॉर्मेलिटीज़ में हम बैठते हैं कि नहीं बैठते हैं.
हम्म. हम्म.
थर्ड, कई लोगों को लालच भी होती है कि मुझे ज़्यादा से ज़्यादा मिलना चाहिए, तो प्रैक्टिकली वो ज़्यादा से ज़्यादा पॉसिबल है कि नहीं है.
बरोबर. हम्म.
सो ये सारी चीज़ें इस एग्जीबिशन को अटेंड करने के बाद सोसाइटी और सोसाइटी के मेंबर्स खुद सक्षम हो जाएंगे ये फैसला करने के लिए कि ये हम रीडेवलपमेंट में जा सकते हैं कि नहीं.
हम्म. एक्झॅक्ट.
और M C H ने सारी मेहनत की हुई है। बुक्स लॉन्चेस हैं ताकि आप किताब लेकर जाइए, आराम से पढ़िए, पूरा समझ के फिर करिए। सारे लीगल डिपार्टमेंट के एम्प्लॉयज़ हैं ईच सेक्शन से जो आपके लिए बैठे हैं आपको एक्सप्लेन करने को। आज नहीं समझे, आप वापस उनके पास जा सकते हैं। मल्टीपल आर्किटेक्ट्स हैं जो आपके सवाल जवाब के लिए बैठे हुए हैं। बहुत सारे डेवलपर्स भी जो जिनका ट्रैक रिकॉर्ड बहुत अच्छा है रीडेवलपमेंट के अंदर, वो भी हैं, तो they can consult, वो सोसाइटीज़ को कंसल्ट कर सकते हैं कि भाई आपने इनको दिया था, क्या रिजल्ट रहा, कैसा रहा, पॉजिटिव, यानी एकदम ओपन फोरा कर दिया इसको, जो बहुत आज ट्रांसपेरेंसी की ज़रूरत होती है।
एक्झॅक्टली, बरोबर,
सबसे इंपॉर्टेंट चीज़ है ये रीडेवलपमेंट में ओनरशिप प्लॉट्स में ट्रांसपेरेंसी की ज़रूरत नहीं होती, लेकिन यहाँ पे तो विश्वास ही सबसे इंपॉर्टेंट चीज़ है।
करेक्ट, बरोबर, इम्पॉर्टंट आहे.
तो ये विश्वास को बनाने के लिए कि आप यहाँ आइए, पहले अपना विश्वास बनाइए चीज़ों के ऊपर, उसके बाद आप डेवलपमेंट के लिए जाइए।
क्या
तो ये एक प्लेटफॉर्म क्रिएट किया गया है इस साल से, क्योंकि थाना को मेजर वे में रीडेवलपमेंट की ज़रूरत है।
बरोबर,
मॉडर्न टाउन प्लान के हिसाब से भी हमारा इंफ्रा बड़ा हो रहा है, हमारे रिसोर्सेज बड़े हो रहे हैं, और आज थाना बहुत ही अच्छी जगह हो गई है बाहर के लोगों के माइग्रेशन के लिए। थर्टी परसेंट पिछले डाटाज जो हम लोग देख रहे हैं, मोर देन थर्टी परसेंट थाना का माइग्रेशन जो हुआ है वो मुंबई के एग्जिस्टिंग यूजर्स का हुआ है, रिवर्स हो रहा है।
करेक्ट, बरोबर,
सो, इतनी खूबसूरत जगह हो गई है थाना, सिटी ऑफ लेक है, इंफ्रा इंप्रूव हो रहा है। तो अगर ये डिप्लीटेड बिल्डिंग्स भी खूबसूरती से बन जाए, अच्छे लोग आ जाए, तो हमारा इंफ्रा और अच्छा हो जाएगा, लाइफ एक्सपेक्टेंसी स्ट्रक्चर्स की भी बहुत बढ़ जाएगी, क्वालिटी वर्कमैनशिप, और सिटी तो खूबसूरत दिखना ही चाहिए।
हम्म, बरोबर, एक्झॅक्टली,
अल्टीमेट मोटो होता है कि हर एक को अच्छा घर भी मिले और खूबसूरत जगह पे मिले, और ये एग्जीबिशन वो प्लेटफॉर्म सर्व करेगा फ्यूचर जनरेशन्स के लिए कि इसी को रखते हुए हम कैरी फॉरवर्ड कर सकें।
एक्झॅक्टली. म्हणजे असं आहे ना की आपण शहरामध्ये बऱ्याचदा आम्ही ज्यावेळेस ज्येष्ठ नागरिकांशी बोलत असतो त्यावेळेस त्यांचं वय वाढलेलं असतं, त्यांना चौथ्या मजल्यापर्यंत चढणं अवघड झालेलं असतं, लिफ्टच्या इमारतीमध्ये जावंसं वाटत असतं, बाजूच्या टॉवरमध्ये, बाजूच्या कॉम्प्लेक्समध्ये खूप छान गार्डन असतं, खूप छान पोडियम असतं, पार्किंग व्यवस्थित असतं, प्रॉब्लेम्स नसतात. हे सगळं त्यांना हवं असतं, पण मनामध्ये कुठेतरी ती छोटीशी भीती असते, हे होईल की नाही, आपल्या हयातीत होईल की नाही, ते सुस्मूथली होईल की नाही. हे सगळं जे असतं ना, या सगळ्यांची जी प्रश्न आहेत, या सगळ्यांची जी उत्तरं आहेत, हे कदाचित या रिअल इस्टेट एक्सपोमध्ये तुम्हाला मिळू शकतील. सर, अगदी मला तीस सेकंदामध्ये सांगा, दोघांनाही हा हे आहे की ठाण्यातल्या ज्या सोसायट्या आहेत, जे रिडेव्हलपमेंटसाठी इच्छुक आहेत, त्यांनी या एक्झिबिशनसाठी का यायला हवं?
त्यांनी हा मौका, this is an opportunity, ये मौका मिस मत करिए. आप आइए, इसमें आपको पूरा नॉलेज मिलेगा. पी एम सी से लेके जो ग्राउंड वर्क करते हैं, आर्किटेक्ट, लॉयर, बिल्डर, सब ऑप्शन है. आप स्टडी कीजिए, जो आपको अच्छा लगता है, जो ऑप्शन तुम्हाला जास्त सूट होतो त्या ऑप्शनमध्ये जा, विचार करा. बट Again, this kind of a forum, it is very difficult to get it.
Exactly sir.
अ, मैं सारे सोसाइटी मेंबर से ये कहूँगा कि अगर आपको सही चीज़ चुननी है, सही डेवलपर, सही कंसल्टेंट, सही मैन्युफैक्चरिंग के तरीके, सही रिलायबिलिटी, तो ये एग्जीबिशन आपको सारी चीज़ें ओपन करके दे देगा। आपको बहुत ज़्यादा फिर भागदौड़ नहीं करनी पड़ेगी, आपके पास हर चीज़ ऑन हैंड हो जाएगा और आप आसानी से अपना migration towards a good redevelopment कर सकते हैं। इसके लिए आप ज़रूर आइए, इस एग्जीबिशन को अटेंड करिए। मैं अपनी पूरी टीम की तरफ से आपको गारंटी दे रहा हूँ कि आप भरोसेमंद होते हुए, भरोसा करते हुए फुल्ली सेटिस्फाइड होके जाएंगे। आपके सारे सवालों का जवाब इस एग्जीबिशन में आपको मिलेगा।
तर अ, हे होते मिस्टर विरानी, मिस्टर खान आणि ठाणे शहरातले हे अतिशय प्रतिथयश, नामवंत अशा प्रकारचे डेव्हलपर्स आहेत. एम सी एच आयचे पदाधिकारी आहेत. एम सी एच आय म्हणजे ठाणे शहरामध्ये एम सी एच आयबद्दल कुणाला वेगळं सांगायची गरज नाही. तर या एम सी एच आयची जी रिडेव्हलपमेंट बॉडी आहे त्यांच्या वतीने या एक्झिबिशनचं आयोजन करण्यात आलं आहे. पुन्हा एकदा सांगतो, आठ आणि नऊ तारखेला ठाणे शहरातील रेमंड अ, कंपनीमध्ये जे ट्रेड एक्सपो हॉल आहे त्या ठिकाणी या एक्झिबिशनचं आयोजन केलं आहे. सकाळी दहा वाजल्यापासून रात्री सात वाजेपर्यंतचं हे एक्झिबिशन असणार आहे. एम सी एच आयच्या एक्झिबिशनमध्ये ज्या पद्धतीने तुम्हाला एका छताखाली अनेक डेव्हलपर्स मिळतात, त्याच पद्धतीचा चॉईस, त्याच पद्धतीचं नॉलेज, त्याच पद्धतीचे नॉलेज सेशन्स या ठिकाणी तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत. वेळ काढून या, कारण खूप चांगले चांगले स्पीकर्स या ठिकाणी आहेत जे या क्षेत्रातले दादा माणसं आहेत. अक्षरशः आपण जर का वेगळ्या भाषेत सांगायला गेलो तर बाप माणसं आहेत आणि यांच्याकडनं तुम्हाला खूप चांगल्या प्रकारचं नॉलेज मिळू शकणार आहे. तर तुम्ही दोघंही आमच्याशी बोललात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
Thank you sir.
Thank you. CREDAI M C H I Thane आयोजित रिडेव्हलपमेंट एक्स्पो दिनांक आठ आणि नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रेमंड ट्रेड शो हॉल येथे ठाणे शहरातील पहिला रिडेव्हलपमेंट एक्स्पोमध्ये सहभागी व्हा. रिडेव्हलपमेंटमधील कायदेशीर बाबी समजून घ्या. या क्षेत्रातील तज्ज्ञांना प्रत्यक्ष भेटण्याची सुवर्ण संधी, अनेक विकासकांचा सहभाग. क्रेडाय एम सी एच आय Thane आयोजित रिडेव्हलपमेंट एक्स्पो दिनांक आठ आणि नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रेमंड ट्रेड शो हॉल येथे नक्की सहभागी व्हा. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.